माझं नाव सुनील खरात आहे. जे आपण अपर्णा मॅडमने जे आज पंधरा दिवस झाले आणि त्याच्यामुळे आपल्याला भरपूर काही शिकायला भेटलं. पहिलं म्हणजे जे माझे एक पहिलं म्हणजे मी सकाळी सहा वाजता उठत नव्हतो, ते आता मला एक हॅबिट झाली आहे सहा वाजता उठायची. आता मोबाईल बंद होता पण ॲटोमॅटिकली मला जाग आली, दोन मिनटं होती आणि लगेच मोबाईल चार्ज केला आणि स्टार्टअप म्हणजे इथं आलो. तर ते एक चांगलं खूप माझं मला तेच पाहिजे होतं, सकाळी सकाळी सहा वाजता उठणं आणि चांगलं एनर्जी व्हावं आणि मोटिवेशन व्हावं, खूप चांगलं झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हॅबिट, जे डेली जे डेली लिस्निंग आणि डेली लिवायचं, काय झालं आणि काय नाही झालं हे लिवायची एक हॅबिट तुम्ही केली. त्याच्यानंतर जे सिक्रेट सिक्रेट तुम्ही व्हिडिओ दिलेला आहे त्याच्याबद्दल खूप काही एका दोन दिवसातच काही रिझल्ट आले. रिझल्ट म्हणजे असे आले, म्हणजे अशा दोन ऑपॉर्च्युनिटी आल्या तर त्याच्यामुळे मी लोनच्या बाबतीत भरपूर टेन्शन घ्यायला लागलेलो.
हं.
म्हणजे लोन कसं पेड करणार, काय होणार, इन्कम कमी होत चालली आहे, कसं होईल, काय होईल. मग त्या जागी मी काय केलं, लोन तुम्ही म्हटलं लोन बोलू नका, इन्कम कशी येईल त्याचा विचार करा.
येस.
दहा तऱ्हेने माझी इन्कम येते, इन्कम माझ्या घरात येते आणि मग बँकमध्ये बॅलन्स वाढतोय, चारी जाग्यांनी इन्कम येते. असं जेव्हा विचार करायला झालं तेव्हा चांगल्या एक दोन ऑपॉर्च्युनिटी आल्या जे पैसे कमवायच्या आणि खूप चांगल्या आल्या.
हं.
त्याच्यामुळे ते माइंडसेट माझं तिकडं कन्वर्ट झालं आणि आता खूप हेल्थी आहे. म्हणजे लोन लोन बोलत होतं, लोन असं वाढतच चालले, विचार पण वाढत चाललेले आणि बिझनेस डाऊन होत चाललेला आहे. तसं विचार केला, आता बिझनेस पण खूप चांगला चाललेला आहे आणि काही ऑपॉर्च्युनिटी पण आपल्या हातात आलेले आहेत, जेणेकरून मी माझं ते सेव्ह करू शकतो आणि माझं लो लोन आहे ते माझं सेव्ह करू शकतो आणि पुढं पण चालवू शकतो आणि पैसा पण भरपूर कमवू शकतो असं आहे. त्याच्यानंतर ड्रीम्स तुम्ही एकशे आठ लिहायला सांगितलेल्या, त्या आपण लिहिल्या, त्या आपल्याला माहितीच नव्हत्या आपल्या एकशे एकशे आठ ड्रीम आहेत. तर त्याच्यामुळे तुमच्यामुळे या सगळ्या गोष्टी एकशे आठच्या ड्रीम्स आहेत त्या कळल्या, बाबा आपण भरपूर काय अशा ड्रीम्स आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत असं आहे. आणि त्याच्यामुळे गोल कार्ड, हे गोल कार्ड जे आहे मी केले नाही पण आता मी करेनच. हे गोल कार्ड आपले हे करून हे खिशात असणं गरजेचं आहे, कारण आपल्याला माहिती माहितीच नाही आम्ही कुठं जातो आणि कशाला करतोय जीवनात. जर आपल्याला माहिती असेल कुठं जायचं आहे आणि काय करायला पाहिजे आणि पॅसिव्ह इन्कम विदिन दोन चार वर्षात काम करायचं आणि कुठं स्टॉप करायचं आहे, हे पण आपल्याला म्हणजे हा जर विचार असा केला तरच आपल्या गोष्टी पुन्हा, तर आपलं जीवन दिवस येतोय जातोय हा जर विचार करत राहिला तर काहीच आम्ही कमवू कमवणार नाही आणि काही इच्छा पण पूर्ण करू शकत नाही.
जसे आपली दिव आपलं वय वाढतं तसं एनर्जी पण क- कमी वाढत चालते. त्याच्यामुळे ह्या टायमातच आपल्याला जे काही पाहिजे ते आपल्याला हे अचिव्हमेंट करणं गरजेचं आहे. अं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि एक्सरसाइज आणि ते मेडिकेशन, जे पाण्याचं मेडिकेशन जे अं, आणि gratitude, thank you thank you म्हणून प्रत्येकाला म्हणणं हे पण आहे. प्लस पाण्यामधून जी एनर्जी भेटते, जे पाणी कुठून येतं हे सगळ्या गोष्टी, हे पाणी जे आहे ना, तर त्याच्यामुळे पण एक मोठी एनर्जी पॉझिटिव्ह आपण जर दिलं पाण्याला तर पण त्याच्यातून काही गोष्टी हेल्थ म्हणा आणि त्याच्यापासून पाण्यामुळे एनर्जी म्हणा, आणि दिवसभर हे चांगलं पॉझिटिव्ह आणि एनर्जी शरीर पण राहतं. त्याच्यामुळे खूप काही अ, तुमच्याकडून शिक शिकायला भेटलंय. Thank you so much. धन्यवाद Aparna madam.
Thank you so much sir. खरंच खूप छान लर्निंग तुम्ही शेअर केली आहे आणि खूपच छान, म्हणजे ऐकून खूपच छान वाटलंय की खरंच चांगल्या पद्धतीनं फायदा होत आहे आणि खरंच लोनकडे आपल्याला बिलकुलही लक्ष नाही द्यायचं आहे.
येस,
सो ती एनर्जी आपल्याला कन्वर्ट करून इकडे ऍड करायची आहे.
बिलकुल.
तर डेफिनेटली तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल. आणि पूर्ण दिवस कसा जातोय, एनर्जेटिक, पॉझिटिव्ह वाटतोय, असं कॉन्फिडंट राहतोय आपण.
खूप चांगलं.